ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
येऊ द्या, येऊ द्या. आराम से, आराम से, आराम से. हे लवकर घे, लवकर घे, लवकर घे.
कल्याण डोंबिवलीसह आजूबाजूच्या परिसरात आज रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली होती. अचानक सुटलेल्या वाऱ्यामुळे कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक ठिकाणी झाड कोसळण्याची घटना घडली आहे. कल्याण पूर्व चिंचपाडा परिसरात चिंचपाडा रोडवर साडेनऊ वाजण्याच्या सुमारास गुलमोहराचं भलं मोठं झाड रस्त्याने जाणाऱ्या एका रिक्षावर कोसळलं. या रिक्षातून रिक्षाचालक आणि दोन वृद्ध प्रवासी प्रवास करत होते. अचानक रिक्षावर झाड कोसळल्यानं हे तिघे जण रिक्षात अडकले. या घटनेची माहिती अग्निशमन विभागाला मिळताच अग्निशमन विभागासह पोलीस यंत्रणा, स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य हाती घेतलं. या दुर्घटनेत रिक्षाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. कटरच्या सहाय्याने झाड कापून बाजूला काढण्यात आलं. मात्र या दुर्घटनेत रिक्षा चालकासह दोन्ही वृद्ध प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती केडीएमसीचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी दिली. लता राऊत, तुकाराम ठेगडे असं प्रवाशांचं नाव असून उमाशंकर वर्मा असं रिक्षा चालकाचं नाव आहे.
आज येथे दुर्दैवी घटना घडलेली आहे. मी नव्हते, पण निलेश आणि प्रशांतने सांगितलं की या रिक्षावर एक झाड हा पडलेला आणि त्याच्यात तीन पॅसेंजर म्हणजे ड्रायव्हर आणि दोन लेडीज आणि एक जेंट्स होते. तर ते दोन माणसं दगावलेली आहेत आणि रिक्षा चालक हा खूप गंभीररित्या जखमी आहेत आणि त्यांना इथे रक रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेले आहे. आता त्यांची परिस्थिती कशी आहे ही मी जाणून घ्यायचा प्रयत्न करेन.
आज नऊ चाळीस वाजता जोरदार पाऊस आणि वाऱ्यामुळे चिंचपाडा रोडवर असलेले गुलमोहरचं झाड त्या ठिकाणी रिक्षावर पडलं आणि त्या रिक्षामध्ये असलेले दोन प्रवासी आणि एक ड्रायव्हर असे तिघेही त्यामध्ये जखमी झाले. प्राथमिक असं दिसतंय की त्यामधले जे दोन प्रवासी होते त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि एक जो ड्रायव्हर आहे तो साधारण जास्ती सिरियस दिसलेला आहे. तर त्यांना उपचारासाठी आपण रुक्मिणीबाई हॉस्पिटलला त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये पाठवले.
माहिती आहे, जगातल्या सर्व काना कोपऱ्यातल्या लोकांना माहिती आहे की आपल्या या भारतामध्ये पहलगाम येथे आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी आणि पाकिस्तानने केलं. आणि मग आमच्या त्या लाडक्या बहिणी जर कुंकू पुसलं असेल तर आम्ही पण त्यांना काही प्रत्युत्तर दिलं पाहिजे. इकडे महाराष्ट्राचे लाडके मुख माजी मुख मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री जेव्हा पहलगाममधल्या पर्यटकांना हल्ला झाला तर डोंबिवलीमधले तीन जण होते, त्यांना भेटण्यासाठी, त्यांना सांत्वन करण्यासाठी आले होते आणि त्यांनी सांगितलं की साहेब, जेव्हा त्या अतिरेक्यांवर हल्ला होईल, त्या पाकिस्तानवर हल्ला होईल, तेव्हा आपल्या ह्या लोकांना ती खरी श्रद्धांजली वाहिली जाईल. आणि त्याचप्रमाणे भारताचे लाडके पंतप्रधान यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो गनिमी कावा आहे तो गनिमी कावा करून आज पाकिस्तानच्या त्या अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणी अतिशय जोरदार हल्ला केला आणि त्या अतिरेक्यांचा खात्मा केला. अजून बरंच बाकी आहे, त्यांच्या घरात घुसून या म पंतप्रधान लाडके पंतप्रधान हल्ला केला आणि आज भारत अतिशय आनंदात आहे. संपूर्ण जे जे अतिरेक्यांनी अतिरेक्यांनी हल्ला केला, जे जे शहीद झाले त्यांना आज खरी श्रद्धांजली पोचली गेली असं मला स्वतःला वाटतं. आणि डोंबिवली ग्रामीण असेल, डोंबिवली शहर असेल, आम्ही सर्व जल्लोषात शिवसेना पक्षाच्या वतीने जल्लोष साजरा करतो आणि मी मोदी साहेबांचं आणि अमित शहाचं अभिनंदन करतो.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.